सत्यशोधक राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्यास उजाळा देत ओझर, तालुका चाळीसगाव येथील श्रीयुत बाबूलाल सुखदेव शिरसाट, वरिष्ठ सहाय्यक जिल्हा जलसंधारण जळगाव यांचे सुपुत्र श्रीयुत ललित बाबूलाल शिरसाट तसेच सुनीता संजय भीमराव तोडे, धरणगाव यांची कन्या रुपाली संजय तोडे यांचा विवाह दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी सर्व घातक प्रथा जुगारून तेली समाज कार्यालय चाळीसगाव येथे सार्वजनिक सत्यशोधक पद्धतीने विवाह करून समाजात एक आदर्श स्थापित केला. विवाहाची सुरुवात दोघे परिवारांकडून विवाह मंचावर गौतम बुद्ध, जगद्गुरू तुकोबाराय, राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, लोकमाता अहिल्याबाई होळकर, राष्ट्रपिता ज्योतिबा फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून विवाह संपन्न झाला. या विवाहप्रसंगी दिलीप रामू पाटील, सहकारी भारतीय राष्ट्रीय मंत्री, नायब तहसीलदार प्रथमेश मोहाळ, संभाजीनगर उच्च न्यायालय सरकारी वकील DB Gaikwad तसेच वैद्यकीय, जलसंधारण, कृषी, शैक्षणिक, सांस्कृतिक, महसूल, सामाजिक, राजकीय मान्यवर उपस्थित होते.